डिलिव्हरी नंतरचा गोल्डन मिनिट हा नवजात शिशूसाठी जीवनरक्षक म्हणून समजला जातो, म्हणूनच याला गोल्डन मिनिट म्हटले जाते. बाळ जेव्हा रडते तेव्हा त्याचा श्वास सुरू होतो आणि त्याचा जीवनाचा हा पहिला मिनिट सुरू होतो आणि त्याचे जीवन हे स्टार्ट होते. तर या गोल्डन मिनिटाचे महत्त्व या व्हिडिओमध्ये आता आपण पाहणार आहोत. तर बाळाने श्वासोश्वास सुरू करणे म्हणजेच हा त्याचा आयुष्याचा पहिला मिनिट. यामध्ये मेंदू आणि हृदयाचे संरक्षण हे नवजात शिशूचे होत असते. त्याचप्रमाणे नवजात मृत्यूदर यामुळे कमी होत असतो. आता गोल्डन मिनिटमध्ये काय केले जाते तर बाळाचे उबदारपणा टिकवणे यामध्ये महत्त्वाचे असते. त्याचप्रमाणे बाळाचे श्वसन तपासणे म्हणजेच यामध्ये रडणे आणि श्वास घेणे, तर गरज असल्यास उत्तेजना देणे, यानंतर पुनर्जीवन बॅग व मास्क याचा वापर करणे, हृदयाची गती तपासणे हे यामध्ये केले जाते. तर या चार्टमध्ये सविस्तर मी प्रेझेंट केलेले आहे, तुम्ही व्यवस्थित हे वाचून याची माहिती घेऊ शकता. जेव्हा बाळ रडते तेव्हा कोणत्या पद्धतीचा वापर करायचा आणि जेव्हा बाळ रडत नाही तेव्हा कोणत्या पद्धतींचा वापर करायचा आणि बाळाला सुखरूप ठेवायचे हे या चार्टमध्ये सविस्तर दिलेले आहे. तर मित्रांनो, जर बाळ रडले तर बाळासाठी परफॉर्म डिले कॉर्ड क्लॅम्पिंग म्हटलेलं आहे. तर बाळाची कॉर्ड ही उशिरा कट करायची आहे जर बाळ रडले तर, म्हणजेच 1 मिनिट या कालावधीमध्ये ही बाळाची कॉर्ड आपण कट करू शकतो. 1 मिनिटापर्यंत आपण वाट पाहायची आहे. आणि जर बाळाने क्राय केला नाही म्हणजेच बाळ रडले नाही तर त्याला लवकर कॉर्ड कट करायची घ्यायची आहे. यामध्ये इनिशियल स्टॅबिलायझेशन, यामध्ये मेंटेन the newborn temperature, यानंतर dry the newborn to avoid hypothermia, म्हणजे बाळाला कोरडे करून बाळाचे जे तापमान आहे ते कमी होण्यापासून वाचवायचं आहे. अशा प्रकारच्या या पद्धतींचा वापर करून आपण बाळाला जीवनदान यामध्ये देऊ शकतो. तर या एका मिनिटामध्ये आपण बाळाला जीवनदान तर देतोच, तर यामधून आपल्याला निष्कर्ष काय निघतो तर पहिला मिनिट म्हणजे जीवनरक्षक सुवर्णक्षण, यानंतर श्वसन, उबदारपणा, हृदयगती यावर लक्ष केंद्रित करणे, योग्य काळजी घेतल्यास बाळाचे प्राण वाचतात, त्याचप्रमाणे भविष्यातील गुंतागुंत टाळता येते. तर या गोल्डन मिनिटामध्ये बाळाच्या मेंदूला हा ऑक्सिजनचा पुरवठा होत असतो. तर जेव्हा बाळ क्राय करते तेव्हा बाळाच्या शरीरातील रक्तप्रवाह हा सुरळीत सुरू होत असतो आणि मेंदूला रक्तपुरवठा हा सुरळीत होत असतो. त्यामुळे बाळाच्या मेंदूचा जो वाढ आणि विकासाचा जो टप्पा असतो तो हा यामध्ये फार महत्त्वाचा असतो. तर अशा प्रकारे या गोल्डन मिनिटामध्ये आपण नवजात शिशूची काळजी घेऊ शकतो. तर ही होती मित्रांनो आजच्या व्हिडिओची माहिती. आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.